माणसाला बाप बनता येतं, तुम्हाला आई नाही बनता येत. पोराचं लग्न झालं, सुनबाई नांदायला आली. 8-15 दिवसांनी सुनबाई सासऱ्याच्या समोर आली. पप्पा तुम्हाला वाढून देऊ, बाबा तुम्हाला ताट वाढून देऊ. सुनबाईने सासऱ्याला ताट वाढलं. सासऱ्याने पहिला घास घेतला, त्याच्या लक्षात आलं वरण खारट होतं, भाजी तिखट होते. शब्द बोलला नाही, त्याने जेवण केलं. 15 मिनिटांनी सासूबाई जेवायला बसली, तिला वरण खारट लागलं, ती सुनेला नाही बोलली, नवऱ्याकडे गेले. का वरण कसं आहे? हे म्हटलं बरोबर आहे, खोटं बोलू नका. का बोलले नाही तुम्ही तिला? सून आहे तुमची, ती शिकवा तिला, का नाही रागवले? माणसाने एकच उत्तर दिलं, तू अजून वेडी, तुझं वय 50 आहे, माझं वय 55 आहे, आता आपण म्हातारपणाकडे जातोय. आपल्याला 3 मुली होत्या, तिन्ही मुली सासरी नांदायला गेल्या. म्हातारपणात माझे हाल व्हायला नको म्हणून मी घरामध्ये आता चौथी पोरगी तयार करतोय. घरामध्ये मी तिच्या रूपात चौथी पोरगी तयार करतोय. सासरा सुनबाईचा बाप बनू शकतो, सासू सुनबाईची आई बनू शकत नाही, बनू नाही शकत. मग ती म्हटली का हो, आता सुनबाईने भाजी खारट केली, तिखट केली, तरी तुम्ही शब्द बोलले नाही, आणि मी नांदायला आली होती, मी जेव्हा केली होती तेव्हा तुम्ही पण, तुमची मम्मी पण तेव्हा कसे आरोड्या मारायचे? पती म्हटलं अगं तसं नाही, तेव्हा मला तुझा नवरा बनायचं होतं, मला या पोरीचा बाप बनायचंय. आणि नवरा बनण्यापेक्षा बाप बनणं कठीण असतं. तरी नाही, मला नाही सहन होत. शेवटी तिला समजून सांगितलं, बाई ग असा विचार करू नको, असा विचार, तू माझ्या आयुष्याची जोडीदारी आणि शेवटच्या क्षणापर्यंत तू माझ्यासोबत राहिली पाहिजे. तुझी कदाचित जर इच्छा असेल, तुझा परमार्थ खरा असेल, इथं बसलेल्या प्रत्येक महिलांची इच्छा असते की मी भरल्या कुंकवाने गेली पाहिजे, सौभाग्यवती मेली पाहिजे, असा प्रसंग तुझ्यावर येऊ नये. पण माझीच कर्मरेषा कमी पडली आणि तू जर माझ्या अगोदर मेली ना, माझ्या अगोदर जर तू मेली ना, लक्षात घे, तो नवरा त्याच्या बायकोला समजून सांगतो, हे प्रत्येक दिदीने ध्यानात घ्या, आईने ध्यानात घ्या. हे बघ, आपल्या सुनबाईने बटाट्याची भाजी केली, मला बटाट्याची भाजी आवडत नाही, तुझं वय 75 झालं, माझं वय 80 असलं, तुझे हातपाय थरथर कापत असले तरी नवऱ्याला बटाट्याची भाजी आवडत नाही म्हणून तू हात थरथर करत असताना सुद्धा किचनमध्ये जाशील आणि माझ्याकरता दुसरी भाजी करशील. पण तू जर माझ्या अगोदर मेली ना, तू जर माझ्या अगोदर मेली ना, तर मला माझ्या सुनबाईशिवाय दुसरं कोणी जेवू घालणार नाही, मी म्हातारपणाची व्यवस्था करतोय. बनता आलंय त्याला बाप, बनता आलंय त्याला बाप. तुम्ही का नाही बनत आहे? तुम्ही का नाही बनत आहे? अगं तू जिवंत आहे ना, तू जिवंत आहे ना, तोपर्यंत 75व्या वर्षी सुद्धा किचनमध्ये माझी येण्याची हिंमत आहे. पण तू जर मेली ना तर मी मरून जाईल तरी मला किचनमध्ये पाय ठेवता येणार नाही, एवढा पारतंत्र्याचा आहे. एका माणसाने ही कुटुंबाची व्यवस्था आहे बरं. मी नेहमी सांगतो, उतार वयात बायको जाणे याच्यासारखं दुःख कोणतं नाही. दीदी असतील घरात कदाचित 1-1.5 लाख रुपयाच्या साड्या असतील, 7-8-10 लाख रुपयाचे दागिने, पण खरं सांगू का ताई, एक एक साडी 5-5 हजाराची तुझ्या घरात, पण त्या 1-1.5 लाख रुपयाच्या साड्यांना आणि अंगावरच्या 10 लाख रुपयाच्या दागिन्याला किंमत फक्त तुझ्या कपाडावरच्या 2 रुपयाच्या कुंकवामुळे. दीदी, ज्या दिवशी तुझं कुंकू पुसलं गेलं ना, ज्या दिवशी तुझं कुंकू पुसलं गेलं ना, त्या दिवशी कार्यक्रमाला जाताना तुझ्या नजरेत 5 हजाराची साडी भरणार नाही, 500 रुपयाची साडी भरेल. का माहितीये का? तुझ्या डोक्यात एकच विचार येईल, आहेत माझ्याकडे 5-5 हजाराच्या साड्या, आहेत माझ्याकडे 5-7 लाखाचे दागिने, पण ज्याने घेऊन दिले होते आणि ज्याच्यासाठी सजायचं होतं तो माझा जीवनाचा जोडीदारच जिवंत नाही, तर मग मी घालून काय फायदा आहे? मग ज्याच्यामुळे तुला हे वैभव प्राप्त झाला ना, त्या पतीशी चांगल्या पद्धतीने जीवन जगायचा प्रयत्न करा. काय होतं, शब्दाला शब्द दिला तर काय होतं, प्रेमाला प्रेम दिलं तर काय बिघडतं? आयुष्याचे जोडीदार तुम्हीच आहे एकमेकाचे, तुमच्याशिवाय तुम्हाला कोणाचा साथ भेटणार नाही. हे प्रत्येकाने ध्यानात घेणं गरजेचं आहे, प्रत्येकाने विचारात आणणं गरजेचं आहे. पत्नीला पतीशिवाय कोणी नाही आणि पतीला पत्नीशिवाय कोणी नाही.